श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सोमवारी उशीखाली सिंदूरची छोटी डबी ठेवून झोपणे फायदेशीर आहे. दुसऱ्या दिवशी हनुमानजींना हे सिंदूर अर्पण करा. हा उपाय केल्याने अशुभ मंगळाचा प्रभाव दूर होऊन कार्यक्षेत्रात प्रगती होते. 2. झोपताना घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. 3. बेडरूममध्ये ठेवलेल्या पलंगाची विशेष काळजी घ्यावी. जर तुमच्या पलंगाच्या कोणत्याही भागात आरसा असेल तर तो लगेच काढून टाका. असे मानले जाते की अशा आरशामुळे वय कमी होते. अनेक वेळा असे घडते की काही घरांमध्ये पैशाची सतत कमतरता असते. पती पत्नी दोघांनी मिळून कमवल्यानंतरही घरातील आर्थिक संकट संपताना दिसत नाही. अनावश्यक गोष्टींवर पैसे खर्च होतात. तुम्हाला हवं असलं तरी थोडे पैसे वाचवता येत नाहीत. वास्तुशास्त्राच्या नियमांनुसार तुमच्या घरात असलेले वास्तुदोष आर्थिक संकटाचे कारण असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार असे काही उपाय जाणून घ्या, जेणेकरून तुम्ही अशा प्रकारच्या चुकांपासून दूर राहू शकता. 1. लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांना प्रसन्न करायचे असेल तर नेहमी स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा आणि रात्री भांडी धुवून झोपा. 2. स्वयंपाकघरात जेथे पाणी ठेवण्याची जागा असेल तेथे दिवा लावा, यामुळे लक्ष्मीदेवी प्रसन्न होते. 3. अन्न शिजवताना स्वच्छतेची काळजी घ्या. त्यामुळे नेहमी आंघोळ केल्यावरच कुटुंबातील सदस्यांसाठी अन्न शिजवावे. 4. वास्तुशास्त्रानुसार अन्न कधीही दक्षिणेकडे तोंड करून शिजवू नये. अन्न शिजवण्यासाठी उत्तर किंवा पूर्व दिशा अशुभ मानली जाते. 5. अन्नाची नासाडी टाळा. अन्न वाया गेल्याने माता लक्ष्मी क्रोधित होते. 6. जर तुम्ही सक्षम असाल तर भुकेल्या आणि गरीब लोकांनाही अन्न द्या.
7. हिंदू धर्म आणि वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की अन्न खाल्ल्यानंतर कधीही ताटात हात धुवू नयेत. ज्या ताटातून ते जेवतात त्यात हात धुण्याची अनेकांना सवय असते, पण अशी सवय तुमच्याकडे गरिबी आणि दारिद्र्यता आणू शकते. कारण जेवणाच्या ताटात हात धुतल्याने देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि अशा व्यक्तीला गरीब व्हायला वेळ लागत नाही. शिवाय अशी सवय गरिबीलाही आमंत्रण देते, त्यामुळे ही सवय आजच सोडून द्या. 8. पूजेशी संबंधित अनेक साहित्य आपण पूजा कक्षात ठेवतो. यापैकी एक म्हणजे माचीसची पेटी, ज्याचा उपयोग दिवे किंवा अगरबत्ती पेटवण्यासाठी केला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवणे अत्यंत अशुभ मानले जाते. पूजेच्या खोलीत माचीसची पेटी ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पूजा कक्ष हे पवित्र स्थान आहे, त्यामुळे या पवित्र ठिकाणी ज्वलनशील पदार्थ ठेवणे अशुभ मानले जाते. 9. वास्तुशास्त्रानुसार माचीसच्या काड्या मंदिरात किंवा देवाच्या मूर्तीजवळ ठेवू नयेत. माचीसची काडी पेटवल्यानंतर तिचे टोक मंदिरात टाकू नये, कारण जळालेल्या माचीसच्या काड्या नकारात्मकता वाढवतात, ज्यामुळे घरामध्ये अशुभता देखील होते. 10. माचीसच्या काड्यांबरोबरच लायटर इत्यादी ज्वलनशील पदार्थही पूजा कक्षात ठेवू नयेत. जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर मंदिरात ठेवू नये. जर तुम्हाला पूजेचे शुभ परिणाम मिळवायचे असतील तर या वस्तू मंदिरात ठेवू नका. धूप दिवा लावल्यानंतर तुम्ही तो इतर ठिकाणी ठेवू शकता. 11. वास्तुशास्त्रानुसार माचीस किंवा लायटरसारख्या ज्वलनशील वस्तू मंदिरात किंवा पूजा कक्षात तसेच बेडरूममध्ये ठेवू नयेत. असे केल्याने वैवाहिक जीवनावर नकारात्मक परिणाम होतो. 12. वास्तुशास्त्रानुसार आपल्या बाथरूममध्ये चुकूनही तुटलेला आरसा लावू नये. घरामध्ये तुटलेला आरसा ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे घरात गरीब येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. त्यामुळे घरात गरीब येते आणि आर्थिक संकटाला सामोरे जावे लागते. 13. तुटलेली चप्पल बाथरूममध्ये अजिबात ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार तुटलेली चप्पल घरात नकारात्मक ऊर्जा आणते. तुमची चप्पल तुटली असेल तर लगेच घराबाहेर फेकून द्या. 14. ओले कपडे बाथरूममध्ये ठेवू नयेत. वास्तूनुसार ओले कपडे असल्यास ते धुवा आणि लगेच घराबाहेर सुकविण्यासाठी ठेवा. स्नानगृहात ओले कपडे सोडल्याने सूर्यदोष होतो.
15. तुमचा बाथरूमचा नळ खराब असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करा. वास्तूनुसार नळातून टपकणारे पाणी घरात नकारात्मक ऊर्जा आणते, त्यामुळे घर खर्चही वाढू लागतो. 16. वास्तूनुसार बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे अशुभ मानले जाते. घरात ठेवलेली रिकामी बादली अशुभ घडवते, त्यामुळे बाथरूममध्ये बादली नेहमी भरलेली ठेवावी. 17. वास्तूनुसार बाथरूममध्ये झाडे कधीही ठेवू नयेत. असे मानले जाते की बाथरूममध्ये ठेवलेली झाडे लवकर खराब होतात आणि घरातील वास्तुदोष वाढवतात. 18. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने कापूर जाळून संपूर्ण घराला दाखवावा. हा उपाय केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढू लागतो. यासोबतच कौटुंबिक मतभेदही संपतात. बेडरूममध्ये कापूर जाळल्याने पती-पत्नीच्या वैवाहिक नात्यात गोडवा येतो. 19. रात्री झोपण्यापूर्वी स्त्रीने घराच्या प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय केल्याने घरातील सुखसमृद्धी वाढते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न राहते. 20. घरातील स्त्रीने झोपण्यापूर्वी देवघरात अगरबत्ती लावावी. यानंतर देवघरात पडदा लावून झोपावे. झोपण्यापूर्वी आपले हात पाय चांगले धुवा आणि कमीत कमी 5 मिनिटे आपल्या आवडत्या देवतेचे ध्यान करा आणि नंतर झोपा. श्री स्वामी.